नमस्कार मित्रांनो, आज शनिवार एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आज तुरीच्या दरात काही प्रमाणात घसरण पाहायला मिळाली, पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जामखेड. आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती करमाळा. आवक आलेली आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार चारशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे दोनशे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुप सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार आठशे पंधरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार पंधरा रुपये. पुढील बाजार समिती लातूर. आवक आलेली आहे एक हजार दोनशे बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आठ हजार एकशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे एकशे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सहाशे पंचावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार दोनशे पाच रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.